जिने आता एकदम तडफदार बॅटिंग केली आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं आणि शेतकऱ्यांचा विचार घेऊन चालणाऱ्या पूजा मोरे या विचार मंचावर इथं उपस्थित ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष, स्वराज्य पक्षाचे स्टार प्रचारक आणि मेहकरचे उमेदवार माननीय दीपक केदार, इथं उपस्थित बीडचे स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय कुंडलिक खांडे, इथं आमच्यावर आलेले स्वराज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव, माननीय गजानन मंगाळे पाटील, स्वराज्याचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब कोडेकर, सन्मान्य विचारमंच पत्रकार बंधूंनो व उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, बराच वेळ झालेला आहे, मला पूर्ण कल्पना आहे अनेक वक्त्यांनी अनेक विषय सविस्तर पद्धतीने आपल्या पुढे मांडलेले आहेत, म्हणून परत तेच तेच विषय मी निश्चित घेणार नाहीये. पण अनेक लोकांना हाच प्रश्न आहे, अनेक लोक संभ्रमात आहेत की स्वराज्य पक्षाची स्थापना का झाली, स्वराज्य पक्ष हे प्रस्थापित करायचं का डोक्यात आलं यांच्या. आणि हो, माझ्या पुढे सुद्धा हाच प्रश्न होता पूर्वी, कारण का पक्ष स्थापन करणं आणि पक्ष चालवणं ते आत्ताच्या काळात सामान्य माणसाला ते शक्य नाहीये. कारण का पक्ष चालवायचं म्हटलं तर अनेक प्रकारचे रसद लागतात आणि रसद काय ती आपोआप निर्माण होत नाहीये. मुळात संभाजीराजेंचा हा राजकीय पिंड नसला तरी सामान्य माणसाच्या मनात काय चाललंय हे मी ओळखलं होतं. सामान्य माणसाची अस्वस्थ, सामान्य माणूस हा किती व्यथित झालेला आहे आणि म्हणून हे घाणेरडे राजकारण, हे गलिच्छ राजकारण कुठेतरी पुसून टाकायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने एक सुसंस्कृत महाराष्ट्र जर घडवायचं असेल तर आपल्याला स्वराज्याची निर्मिती ही होणंच गरजेची आहे आणि म्हणून या स्वराज्य पक्षाची स्थापना झाली.
या 75 वर्षात जर आपण जर पाहिलं तर इतकं गलिच्छ वातावरण, इतकं गलिच्छ राजकारण केव्हाच महाराष्ट्राने पाहिलं नाही. कोण कुठल्या पक्षात आहे आणि उद्या कुठल्या पक्षात जाणार ह्याची सुद्धा आपल्याला कल्पना नसते. दोन दोन शिवसेना, दोन दोन राष्ट्रवादी, हा काय प्रकार आहे? मी अमेरिकेत गेलो होतो एक 8-9 महिन्याच्या अगोदर, आणि तिथल्या भारतीय अमेरिकननी मला विचारलं, राजा आम्हाला शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी तुम्हाला बोलवलं 350 वेळा, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू, पण आम्हाला जरा सांगा हे महाराष्ट्रात हे काय चाललंय, काय राजकारण आहे? आम्हाला हे राजकारण अमेरिकेत बसून, आम्ही भारतीय असून, महाराष्ट्र असून सुद्धा आम्हाला हे काय समजत नाही. मी सुद्धा गोंधळून गेलो, काही नाही सांगायचं कसं, कशी सुरुवात करायची, कुठं सुरुवात करायची? मग ते पवार साहेबांच्या माध्यमातून सुरुवात करायची का? ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते, ते गेले, त्यांनी राष्ट्रवादी पक्ष का स्थापन केला? का त्यांना सोनिया गांधी चालल्या नाही? किंबहुना काँग्रेस म्हणताय आम्ही आयुष्यभर या शिवसेनेच्या बरोबर जाणार नाही, आणि आज काँग्रेस सुद्धा महाविकास आघाडीच्या मध्ये त्या शिवसेनेच्या बरोबर उद्धव ठाकरेंच्या. एकनाथ शिंदे हा गट का बाहेर पडला? त्यांना गद्दारचा स्टँड लावला, ठीक आहे, आहेच नाही गद्दार, आपल्याला त्याच्यात काही बोलायचं नाहीये, आहेच ते. पण उद्धव ठाकरे सुद्धा काही कमी नाहीयेत. त्यांच्या वडिलांनी बाळासाहेब ठाकरेंनी काय सांगितलं? बाळासाहेब ठाकरे म्हणतात कदापि जीवनात आयुष्यात आपण काँग्रेसच्या बरोबर जायचं नाही. आणि उद्धव बाबा ठाकरेंनी काय केलं? महाविकास आघाडीत जाऊन युती तर त्यांची भाजपच्या बरोबर होती. भाजपचा सगळ्यात किती लबाड पक्ष तुम्हाला माहित आहे, आणि ह्यांच्यावर युती असताना निवडणूक लढवली आणि खुर्चीसाठी जमलं नाही म्हणून महाविकास आघाडी उडी मारली. मग बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलं होतं, जे निर्देश दिले होते, ज्या सूचना दिल्या होत्या, ते कुठे गेल्या? सगळं आपल्या सोयीनुसार आपलं चालू आहे. आपली खुर्ची ही सगळ्यात महत्वाचं साधन आहे. ओ हे देवेंद्र फडणवीस काय बोलले? देवेंद्र फडणवीस म्हटले, कोणाला म्हटले? अजित पवारना म्हटले. अजित दादांना काय म्हटले? चिक्की पिसिंग म्हटले. काय चिक्की पिसिंग? त्यांच्या सोडून ते सोडून द्या. म्हणजे आम्ही सत्तेत आल्यानंतर काय करू? अजित पवारांचं चिक्की पिसिंग करू म्हटलं की नाही? मी नाही म्हणत. ते सोडा, त्यांचे सगळ्यात प्रमुख नेते नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणतात? हे Pawar and company, Ajit Pawar and company 74,000 कोटीचा घोटाळा केल्याने सिंचन याच्यात म्हटले गेले. बरोबर एक आठवड्यात अजित पवार हे महायुतीत गेले.
म्हणजे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जे आयुष्यभर बोलत होते ते कुठे गेले? महायुतीत गेले. आणि काय म्हणतात, ही आमची वैचारिक मॉडेल नाही आहे, हा आमचा कुठला मॉडेल आहे? विकासाचा मॉडेल आहे. आम्ही विकास काहीतरी घडवायचा होता, विकास करायचा होता, म्हणून आम्ही युतीत गेलो. कोणाची भीती पाठी?